नमस्कार, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल, मी पापे वातड पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करते. भरपूर दिवसांनी भेटला. सध्या व्हिडिओवर टाईमच नाही भेटत. आज आता चाललो आम्ही या श्रावण महिन्यातल्या एका श्रावण महिना म्हणून एका मार्लेश्वर गणपतीपुळे आणि फिरूक चाललो. सगळे वाडीतले पोरं घ्या, 20 एक जण आणि पाटणा स्वराजनी गाडी घेऊन येणार. स्वराज, निलो आणि फतू आणि कोण येतात अजून समजत नाही. ट्रॅव्हलर करून जाणार आहोत. चला बघूया अजून पोरगे कोण कोण येईल येत ते, कारण वैभ्यान फोन केला ना, खंय राहिला. हा, माझी तयारी झाली, पिंटू अजून आणि सोनू अजून तयार झाली नाही, पण थांबलोय. सगळेजण जमले ते बघा. आता देऊ आणि राखवाद आणि हरी राहिलो, अमोल तळ्यात थांबलो. दोन पट झाले झाले. चला, इले पोरगे सगळे. चला, अमोल बी आलाय सगळीला. अमोलाची पोरगी तिकडनं बाय करता. तळ्यात निघालो आम्ही एकदम. पाठी बसला आम्ही चौक जाण.
हा उतार सगळ्यांना भेटून येत आमचा तसं गोटो एक
गोट्याची आठवण काढतात. हय, थांबला आदिष्ट मंदिराजवळ. मस्त वाटतं.
सगळ्यांका घे रे.
ऑपरेटर देवा. वाजले 9:30, लागले भूक सगळ्यांकाचा चांगलीचा, कारण सकाळी लवकर उठल्यामुळे. हॉटेल संकेत. होय, हॉटेल तर दिसता बाहेरनं चांगला. भावेश्वर आपटशील तू. हॉटेल तर पॉईस दिसता, मस्त दिसता.
आमचा तर नाश्ता येईला मिसळवाले, हे डोसावाल्यांचा अजून नाश्ता येईला नाही म्हणून बसले तसे. मिसळवाल्यांका लवकर येईला. राजा खा का नको हा? आम्ही तर खाता.
साईज कमी करूची लागत नाही, जास्त हाय क्वालिटी येतात.
राजा नाश्ता कसा होता? शाळा होता. त्या ग्रीन टी होती पण त्याका बिचाऱ्या ग्रीन टी नाही भेटली, चायवरच भागूचा लागला. राजा जाऊ दे, चायवरच ना, ग्रीन टी नाही अशा. तो खनीर पण त्याका प्रसिद्ध मॅडिक ग्रीन टी घेऊन येता.
राजाक ना आणि आम्रखंड दुपारी.
राजा एकदम <laughs> मालक त्या एकदम खनीर त्या या ग्रीन टी विन टी देता. <laughs> मिलिटरी
आता मेल ते माका
झाला नाश्ता बिष्टा चांगला केला, चाय बी पिऊन आता आता डायरेक्ट मार्लेश्वरला जाणार आता डायरेक्ट. गाडीत पण बसले पोरगे सगळ्यात. चला आता जाऊया मार्लेश्वर आता डायरेक्ट मंदिरात. हॉटेलात खाला आणि चाय बी प्यायला, चायचे बिल लावले 40 रुपये चाय.
195 वाले पण एकच त्यातला येतात आहे. आणि बाकीचे ठीक आहे सगळे आहेत. फक्त मी आता काय करतोय, जे आता आपल्याकडे आयटम नसतील ना ते आपण नंतर देऊया.
हॉटेल आणि मिसळणी लावल्या 80-90 रुपये. जेवणाचो रेट लावल्यात. माका वाटतं जेवता होता आमका वाटतं 10-1 हजार रुपये आमचा थंय बिल झाला असता.
हा, मग तुम्ही तशी ऑर्डर घ्या आणि दुकानदारांना सांगून ठेवा, म्हणजे ज्यांना बाबा रिक्वायरमेंट असेल ना त्यांना सांगून ठेवा की बाबा 40 रुपयाची आणि 100 रुपयाची आपल्याकडे नाही आहे, तुम्हाला हव्या असतील रक्षाबंधनाच्या अगोदर तर मग तुम्हाला नंतर आणून देईल जेव्हा गाडी येईल तेव्हा.
बरोबर. हो, चाय चाय चांगली होती पण 40 रुपये रेट. आ याच्यात जेवला असतं 10,000 रुपये बिल झालं असतं, 10,000च्या वर.
माका सांगता तुम्ही रात्री 5 8 उठूच नाश्ता तुका करून आणला.
<laughs>
हा, रक्षाबंधन सोमवारी आहे ना, मग माझा गणित काय शनिवारी.
एकदम इला आता
काय
रस्त्याचं काम नाही झालं मग रागा ना.
आणि त्याने तो रस्त्या आडून झोपलो, गाडी जाते कशी होती बघते म्हणता.
बाबू बाबू त्या माकडांका म्हणता रस्त्याचं काम झालं नाही म्हणून आडवू ना.
आणि त्या रस्ता अडवला ना,
नाही तेका 50 दिला माका 10 तरी द्यावा.
माझ्या रस्ता अडवते म्हणताय ना, जातच कशी तास बघते म्हणता.
गाडी बिडी पार्किंग केला, चालला आता. भेट घेतला एकदा, येता चालला आता वर. चला जाया.
अरे होय.
चालू झालेला. देऊन लगेच कपडे बदलले, शर्ट बदलले. इला अर्ध्या वाट चलत हा, धबधबा पण इकडे. पाटी परसो दमलो एकदा आणि परसो रखवा आणि चलत येत थांबली अजून. आम्ही नाही थांबला अजून. थांबल्यान सांगल्यान नॉन स्टॉप जायचा.
चला बघूया. हा राखवा तर इलो हरियाणी परसो थांबलो वाटता, तेवढ्यात येत नाही वाटतं. आमचं दर्शन झालं की येतील. विकेट पडली. हा परसो खाली हा. छ्या. आमची वाट नाही बघत, विकेट पडली, थांबलास कशा? आता उतारा जरा बरा वाटता, पण जरा गार वाटतं ह्याच्यातनं. अरे ह्या सगळ्यांदा नेट बीट लावलेला आता, नाही तर ओपन असायचं त्या बरा दिसायचा, पाणी पडलेला नाही. चला. हा पाऊस नाही त्याच्यावर धबधबे नाही दिसत. पाऊस असता तर एक नंबर धबधबे वाटले असते. गुप्पा बिप्पा कसे दिसता होते. गर्दी नाही या त्याच्यावर बरा. जवळजवळ एकदम इला नॉन स्टॉप 550 पायरी चालू. आता हे बाकीचे पोर येऊन थांबलंय बघा, येतं एक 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 एक. गर्दी तर नाही आतमध्ये. हा का वाटता एकदम मस्त सीन, मस्तच वाटता, एक नंबर वाटता. परसो इलो, चला परसो इलो, आता जाता दर्शन करू. इलो इलो परसो इलो बाबा, परसो इलो, आता चला जाया. चाललो मोठं माणूस चालले बा, मुन्ना ढकल पाटणा अडकला तर बघ, मुन्ना बघ गेलो गेलो.
नमस्कार, आम्ही जय हनुमान क्रीडा मंडळ कासार्डे उत्तर गावठाणचे सगळे सदस्य, पदाधिकारी आणि मित्रमंडळी मार्लेश्वर दर्शनासाठी आज सकाळी बरोबर 6 वाजता निघालेलो आहोत आणि आता नुकतंच मार्लेश्वरचं दर्शन घेऊन आम्ही आता सगळे तृप्त झालेलो आहोत आणि चांगलं दर्शन आम्हाला इथे झालं आणि मार्लेश्वराचं दर्शन आणि आशीर्वाद घेऊन आम्ही आता पुढच्या प्रवासाला निघणार आहोत गणपतीपुळे येथे. त्यामुळे तुम्ही अवश्य हा व्हिडिओ पुन्हा एकदा पहा, तुम्हाला गणपतीपुळेचा व्हिडिओ देखील पाहायला मिळेल आणि गणपतीचं दर्शन देखील तुम्हाला मिळणार आहे. धन्यवाद. बम बम बोले.
फोटो काढून संपतच नाहीत, नुसते फोटो फोटो फोटो. बाबू जाधव बघ काय गॉगल बिगल लावून फोटो काढता. ए का आला पटान पटान का आला? खयचं दाखव दाखव. <laughs> कोणी काढला रे? काय मला फोटोग्राफर यो. <laughs> चला आम्ही इला सकाळ, आम्ही इला मगाशी झालो अर्ध तासा परसो पण खाली लवकर उतारलो, पण हेच अजून येत नव्हते. भावेशने आता येईल फोटो काढत होते वाटता. भावेश भावेश कॅमेरामॅन होतो. शा मला लय वेळ लावल्याने मला याच्यावर आमका पुढे उशीर होणार वाटता, कंटाळला. सगळे इलेले आहोत. चला चला गाडी सुटली आता, सगळे इलेले आहोत. महादेव मोरया. जाता वाटत म्हटलं मंदिर लागला, चला दर्शन घेऊन येऊया. मस्त चला हातपाय धुवून घ्या, आंघोळ करून घ्या तू. पाय भाजतच मरणाची. मंदिर मस्त आहे, एक नंबर आहे, तापता चांगला, समाधान वाटतं रे. हो हो नंबर दाखवलं नंबर ना एक नंबर वाटतं, कडक वाटतं. तेव्हा ते फॅनवर गेलो. मस्त समाधान वाटतं.
मस्त, खूप छान, सुंदर.
जबरदस्त वाटतं, एक नंबर मंदिर. वर येऊन बघ, मस्त वाटता. होय, झुंबर भारीच वाटता. एक नंबर हा. लाकडी आणि वर आणि बाकी मार्बलचाच काम हा. हा, हा. मंडळाच्या नावान पावती फाडल्यान 500 रुपयाची. बरोबर. Tiger group name.
आता आमदार हे काय म्हणून?
चला. इला आता गणपतीपुळे. टोल शिवाय काय नाही. स्वराजने कोण निलू इलो ना रे, पत्तो पण इलो काय कळत नाही. कोण कोण इला समजत नाही. गाडी तिकडे लावली नाही त्यांनी. ऊन लागतं मला, वाटत नाही मला पावसाळा आहे. हा संभ्या, जरा पाऊस होतो की ना, लयच गरम होता. चपला ती काय तिकडे काढूया, चप्पल आहे का बाळवादानी. पीच बघा. खाली. दुकानात दुकान. दर्शनाक एंट्री केलेला हो. गर्दी तशी कमी वाटता, बघूया.
हे बघ तिघ जण बघ काय बसले हो. तुम्ही जेवला भारी आहात तुम्ही. आम्ही बाहेर जेवू. जेवण बंद झालं, आता आमका बाहेर जेवण. हो, समाधान वाटतं इल्यार मंदिरात. दर्शन बिर्शन घेऊन बसलेत पोरगे. शांत, लगेच दर्शन झालं, एक नंबर. लगेचच्या लगेच लगेच दर्शन, गर्दीत नाही भेटले, पटापट. मंदिर मस्त वाटतं रे, वाटतं भारी, पण पाय भाजतात, त्याच्यावर थांबूक नाही होत, चप्पल नाही पळतच बघा अशी. दर्शन बिर्शन झाला मस्त की, दर्शन चांगला आला, कारण गर्दीच भेटली नाही मार्लेश्वरला पण नाही, गणपतीपुळ्यात पण नाही. चांगलाच झाला, मस्तच झालं दर्शन, एक नंबर वाटतं एकदम. दर्शन केल्यागत वाटतच नाही, एकदम लगेचच झालं. बाहेर अशी गर्दी पण नाही, काय नाही, आरामात मस्त बसू बिसू शांत आहे ना झालं दर्शन, मस्त झालं. काय दर्शन केला, जोग चालला, जोग होईना होईना चालू आमचा,
वाटतं बाबा लवकर
कारण काय अजून हय जाऊया थंय जाऊया चालू हा. काय वर्षा
असं म्हणता जेवूयाच म्हणून, बाकी राहून दे सगळा.
जेवूया, भूक तर लागली हा. स्वराजनी निलो जेवली चांगले आणि फतो ते जेवले म्हणतात, काय खरा नाही त्यांचा पण. हॉटेल गणेश कृपा काय सुटलेच बघ असले हो. हे गेले जेवले म्हणून सांगतो, हे जेवले हो.
ते गेले का सगळे?
काय बसलेच बघ असे एकदम लावून ते तिघ जण इकडे तिघ जण,
आम्ही इकडे चौघे जण.
तुम्ही चौघ जण आहात. माझे काय म्हणजे बाबू दिसलं नाही असं म्हणता, काय माझ्याजवळ सांगता मग आम्ही चौघ जण आहोत. होतो तो काय जेवण तर येईला पुढे आता.
आम्ही वाट बघता.
बरं, अमोलच्या आणि माझ्या पठाण वाट बघता, भावेश वाट बघता, राख्याच्या पुढे दिले होत.
बाकीचे सगळे जेवतात.
बाकी सगळ्यांकडे येईल ना, सगळ्यांच्या पुढे दिला. वैव्या संपला पण खावना, वैव्या झाला खावना. यांचा तर येत वाट बघतो, स्पेशल येता.
आमचा स्पेशल येतात.
बघूया जेवण कसा लागता. झुणका वर इला इला यांचा पण इला. चला जेवूया, जेव्हा जेव. मस्त जेवला एकदम चांगल्या, पोट भरून चांगले चांगले जेवण, जेवण मस्तच होता व्हेज जेवण. नीलू आणि आता स्वराजनी पत्तू निघाले, ते काय जेवले ना, त्यांनी मिसळ खाल्ल्या, म्हणजे मिसळ ना ह्या खाल्ल्या म्हणते खिचडी, तो जेवले ना. बाकीचे आम्ही जेवला. चला आता गाडीत जाता, जरा बसता जरा, नंतर खंय जावचा ठरता बघूया. काहीतरी जावचा ठरता यांचा. खंय जावचा बाई आता?
आता डिस्कशन चालू आहे सध्या, खाली चालू
निवान खंय झाडाखाली बसला असता. ते वड आहे तो बुवा त्या ना वैब्या तो वड आहे तो, त्याच्या खाली पण बसू शकता. तो व तिकडे तिकडे वाय आहे तो वड. आता चालला आता, आता खय चालला घरात, खय चालला? खयचा बीच रे? अरे वारे खाले वारे. आम्ही निघालेला, हे दोघ जण पाटील कुकारे घालतात.
अरे विसरले.
दोघ जण राहिले पाठी आणि कुकर घालून सांगतो आम्ही राहिला म्हणून. पाठ त्यांनी सांगू तरी हवा बाबा आमच्या जोडीदार राहिली हो. कोण नाही.
ते तिघ होते. सणाला फेरी फेरी चालला आम्ही भाटिया बीचला. रिंग्याची वाटी. भाटिया बीचला इला मस्त की सगळे पोर गेलेत बघा इकडे. भारी वाटतं जरा. हा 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 हा. वा. फोटोशूट चालू आहे. Photoshoot, photoshoot, photoshoot. तो भावेश पाताडे फोटो काढतात. चल अरे तुझं काढू मी माझ्या मोबाईलात. माझा मोबाईल साधो. अरे अरे तो फोटो काढ. चला झाला बीच वर चालला मी घरा गाव.
तो बरं होणार. ए उद्या मोठं झालो की त्यानंतर याच्या काट्यावर घालू का?
चला त्याच्यात आणि अमोलने पकडले मासो. हा अमोल मासो दाखव.
ह्या लेपो नाही बेडकाचा पोरा चेपो.
काय मासो पकडले ना आता बीचला, लेपो मासो.
लेपो की बेडकाचा पोरा बघ.
आणि एक होतो तो मारून टाकले आता दाबून.
अरे प्रसाद दिलो इकडे परत.
निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटेवर, उभय ठेविले हात कटेवर. पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
गाडी झाली वाटेत पंक्चर. हे काढला लगेच, झाला जोडला लगेच आणि काढून आता निघू लगेच. आता निघतलं आहे ना, पंक्चर काढून झाला.